कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या तुळजापूर वासिनी भवानी मातेचं प्रतिरूप छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले प्रतापगड येथे सन 1661 साली स्थापन केले. प्रतापगड येथील भवानी मातेच्या मंदिराला 350 वर्ष सन 2010 रोजी पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने कट्टर शिवभक्त व शिवकालीन खेडेगावचे संस्थापक अप्पासाहेब उत्तेकर यांच्या मार्गदर्शनाखाली 350 मशाली प्रज्वलित करून किल्ले प्रतापगडवर मशाल महोत्सव सुरू करण्यात आलाय. यंदा या मशाल महोत्सवाचे 15वे वर्ष असून किल्ले प्रतापगडावर मशाल महोत्सवाची जय्यत तयारी चालू आहे. त्यानिमित्ताने किल्ले प्रतापगडावरील संपूर्ण तटबंदी प्रतापगड वन समिती व स्वयंसेवी संस्थाद्वारे स्वच्छ करण्यात आली आहे. शिवप्रताप बुरुज ते प्रतापगड भवानी माता मंदिर हा परिसर पूर्णतः स्वच्छ करण्यात आला आहे. दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी होणाऱ्या मशाल महोत्सवासाठी भोजनाची व्यवस्था करण्यासाठी आत्ताच प्रतापगड मशाल महोत्सव समितीने कंबर कसली असून किल्ले प्रतापगडावर भोजनासाठी साहित्य रवाना करण्यात आले आहे. तसेच शिवभक्तांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. शिवकालीन खेडेगावात मशाली बांधण्यासाठी काम चालू असून यासाठी लागणारे गोड तेल व रॉकेल याचा पुरवठा शिवभक्त करतात. प्रतापगड मशाल महोत्सव समितीमार्फत सायंकाळी 6 वाजता स्वराज्य ढोल पथकाद्वारे कार्यक्रम सादर करण्यात येतो. मान्यवरांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून संपूर्ण तटबंदीला मशाली लावण्यासाठी मावळे सरसवतात. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजी केली जाते. हा नयनरम्य देखावा पाहण्यासाठी महाराष्ट्रातील हजारो शिवभक्त किल्ले प्रतापगडावर उपस्थित असतात.